नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. शेतकरी बंधूंनो, आज आलेलो आहे लोणीच्या गाई बाजारमध्ये आणि आपण अ, पाठीमागे इकडे बघू शकताय बाजार भरलेला आहे. यावेळेस नेमका बाजार स्वस्त आहे महाग आहे, गाईची खरेदी विक्री कशी होते आपल्याला सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात. अ, इकडे काही दावण आहे, तिथं गाई बघू शकताय तुम्ही, ह्या गाई दाखवताना. तर अ, ह्या गाईच्या किमती वगैरे आपण जाणून घेणार आहे.
आणून भले का नाही?
तर अ, ह्या गाई तुम्ही बघू शकताय. तर अ, ह्या गाईच्या किमती आपल्याला जाणून घ्यायच्यात. सध्या लोणी बाजार स्वस्त आहे असं आपण अ, ऐकलं असेल, परंतु सध्या बाजार कसा आहे नेमका जाणून घ्यायचा. या ना इकडं, कोणाची दावणी? या इकडं. तर अ, यांची दावण आहे, आपण यांच्यासोबत अ, चर्चा करणार आहेत. अ, किती गाई आणल्यात आज?
चौदा पंधरा आहे.
चौदा पंधरा गाई आणल्यात.
हो, ते दोन तीन राहिल्यात, सगळं ऐकले.
तर ह्या किती राहिले शिल्लक? सगळे विकल्यात. कसा आहे बाजार सध्या?
आजचा बाजार बरा आहे थोडा, पण त्या हिशोबाने मार मार्केटची लेवल आहे.
बरं, अ, गाई बघून म्हणायचं. कोणत्या गाई आता राहिलेल्या?
हो, गाय बघून.
सोडा बरं एखादी.
इकडे गाय आपल्या त्या
हां, या काय गाय?
हे शिल्लक आहे आणि इकडे
या शिल्लक आहे इकडे.
बरं, अच्छा, असू द्या ना विकलेली, हे दाखवा.
हे इकलेलं आहे.
शेतकरी बंधूंना बघू शकताय, अ, ही गाय विकलेली आहे त्यांनी, पण याची किंमत वगैरे आणि गाय कशी आहे, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. तर कास वगैरे बघू शकताय तुम्ही. पुढे घे ना. किती वेताची?
दुसऱ्या हाताची
दुसऱ्या वेताची का? दाताला कशी आहे?
साधा ते.
सहा दात आहे. बरं, काय म्हणले?
हां, दुसऱ्यांदा.
त्यांना
हा
तर अ, दुसऱ्या वेताची आहे आणि सहा दात ना?
दुसऱ्या त्याची
हो, साधा ते.
फिरवा बरं जरा तिला.
पंचवीस प्लस चालणारी ती.
पंचवीस प्लस चालणार आहे ती.
पंचवीस लिटर दूध दिली.
हो, मोकळं.
प्लस प्लस पंचवीस प्लस.
पंचवीस प्लस. कितीला दिली ही गाय?
ही पंच्याऐंशी हजार रुपयाला.
पंच्याऐंशीला दिली.
हं.
तर अ, बघू शकता शेतकरी बंधूंनो, अ, पंचवीस लिटर दूध देणारी गाय आहे आणि सहा दाताची दुसऱ्यांदा आहे आणि पंच्याऐंशी हजाराला दिलेली.
हो,
कुठल्या शेतकऱ्याने घेतली?
हे यापर्यंत घेतली.
व्यापाऱ्याने घेतली.
हो, काष्टी.
कुठले व्यापारी होते? काष्टीच्या व्यापाऱ्याने घेतली.
हो
आणि पंच्याऐंशी हजाराला या क्वालिटीच्या गाई भेटतात सध्या मार्केट मग घेण्यासारखं म्हणा शेतकऱ्यांना.
हो, घेण्यासारखं आहे.
हा, शेतकऱ्याला घेण्यासारखंच मार्केट आहे.
तशी तशी एक सव्वा लाखाची काय होती ती, त्या त्या मार्केट नाही आहे, त्यामुळे पंच्याऐंशी.
हां, काय कारण बरं सध्या मार्केट कमी कशामुळे?
चारा नाही लोकांपाशी.
अच्छा, चारा नाही आहे. बरं, मला सांगा, जर शेतकऱ्याला आता गाई खरेदी करायची असतील तर आत्ता घ्यायला योग्य आहे की अजून थांबायला पाहिजे?
हो, खु खुराकाचे भाव. हो, योग्य आहे आत्ता घ्यायला थोडं.
आत्ता घ्यायला पाहिजे.
हो, योग्य आहे आता.
आता इथून पुढे रेट वाढतील की कमी होतील?
हा, थोडा पाऊस जर पडला तर मार्केट थोडं वाढते.
अच्छा, पाऊस पडल्यावर चारा झाला की मार्केट वाढतंय.
वाढन वाढन.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, ही गाय आपण बघितली. आता पुढची गाय बघूया. ही गाय ही गाय बघू शकता तुम्ही, तिची कास वगैरे बघा. ही गाय आहे. ही पण विकली का तुम्ही?
हो, दिली
बरं, ही कितीला दिली?
ते एकाहत्तर हजाराला.
एकाहत्तर हजाराला. कोणती जात काय काय प्युअर जर्सी एच एफ.
प्युअर जर्सी याच्या. हां,
बरं, एकाहत्तर हजाराला ही पण व्यापाऱ्याला दिली आहे.
हो, या परत दिली.
काय दुधाची वगैरे?
ते चोवीस पंचवीस प्लस.
चोवीस पंचवीस चोवीस प्लस राहील.
हो, चोवीस प्लसच.
आणि ही पंचवीस राहील, ही पंच्याऐंशीला दिली.
हां, ते पंचवीस. हां.
बरं मला सांगा, अं, तुम्ही चौदा पंधरा गाई आणल्या होत्या, आता सगळ्या विकल्या, आता आता शिल्लक कोणत्या राहिल्या तुमच्याकडे?
हां. हो. ते तिकडे आहे त्या तीन.
पलीकडे त्या उभा आहेत त्या.
हां, त्या तीन.
बरं मला सांगा, आता महाराष्ट्रातले शेतकरी तुम्हाला बघतायत, जर अं, शेतकऱ्यांना गाई खरेदी करायची असतील तर तुम्हाला संपर्क करून आले तर कधी गाई उपलब्ध असतात?
हो. हो. हो, कधी घेऊन देऊ आपण, खात्रीशी काय घेऊन देऊ. अंगाला सडाला सगळं बांधून राहणार आम्ही.
काय काय बोली असते त्याच्यात?
अंग सड अंग पडी सडमुख काय असेल ते दोष जबाबदारीत नाही समजा राहते, पण अंगाची सडाची पक्की जबाबदारी असते.
हां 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 अंगाची साड्याची बोली असणार, दुधाची वगैरे गॅरंटी नसते.
हो, शंभर टक्के. वीस प्लस चांगले काय घेतली, वीस प्लस चालतेच.
वीस प्लस चालतेच.
हो, चालते.
चालेल. अं, तुम्ही जे गाई आणतायत ते कुठल्या गाई असतात सगळ्या?
हां, खेड्यावरच्या.
सगळ्या खेड्यावरच्या गाय.
हो, सगळ्या खेड्यावरच्या.
पण असं नाही ना की बाहेरच्या राज्यातल्या वगैरे?
नाही नाही नाही, आपलं खे ओरिजिनल खेड्यावरचा माल आहे, राहुरी विद्यापीठ.
काय होतंय, अं, बऱ्याच शेतकऱ्यांना एक प्रश्न पडतोय की लोणी बाजारात तर गाई खरेदी करायला जायचंय, पण त्या गाई अं, ब- तापमानामध्ये आपल्या इकडच्या तापमानात राहिल्या पाहिजे, टिकल्या पाहिजे.
नाही नाही, राहत्यात ना आपल्या वर इथला माल ओरिजिनल राहतोच, बाहेरचा माल अजिबात नाही, सगळं बंद येते.
आता बाहेरचा माल येत नाही बाजारात, सगळा बाहेरचा माल बंद आहे.
हो, बंद आहे.
आणि आता चांगले पंचवीस लिटर दुधाची गाय घ्यायचं म्हणलं की एक ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत बसते दुसऱ्या तिसऱ्या व्यताची.
ऐंशी पंच्याऐंशी पण बसते. हा, ओरिजिनल काय भेट,
बरं, सगळे प्युअर याचे गाई असतात.
प्युअर एच एफ.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, सध्या लोणी मार्केट जे आहे ते स्वस्त झालेलं आहे. याचं कारण असं आहे की उन्हाळा आहे आणि चारा आणि पाणी कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जर गाई खरेदी करायची असतील तर आता एक चांगली संधी आहे. चांगल्या क्वालिटीच्या गाई ऐंशी पंच्याऐंशी हजाराला भेटते. आत्ता जी गाय ऐंशी पंच्याऐंशी हजाराला भेटते पंचवीस लिटर दुधाची, ती पावसाळ्यामध्ये कितीपर्यंत जाते?
हो, ते लाखाच्या पुढं जाईल.
लाखाच्या पुढे जाईल, एवढा फरक पडेल.
हो, लाखाच्या. हो, फरक पडेल.
म्हणजे चारा उपलब्ध झाला की गाई महाग होते.
हा, गाय मागवते.
बरं, आता गोट्यावर वगैरे किती गाई असतात तुमच्याकडं?
गोठ्यावर दहा पंधरा गाय असते.
दहा पंधरा गाई असतात.
हो, असते दहा पंधरा.
म्हणजे मध्ये जरी शेतकरी आले बाजार सोडता तरी पण असतात तुमच्याकडं.
तरी आपण माल देऊ घरी. हा, गोठ्यावर माल देऊ आपण.
कुठे आहे आपला गोठा?
राहुरी.
राहुरीला आहे.
हो.
बरं, तर शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला गाई खरेदी खरेदी करायची असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करून येऊ शकताय. कधी आलात तर तुम्हाला गोठ्यावरती गाई उपलब्ध असतात. तसं जर तुम्ही मंगळवार आणि बुधवार लोणीच्या बाजारामध्ये येऊ शकताय. बाजाराच्या व्यतिरिक्त जर तुम्ही मध्ये कधी आलात तर तुम्हाला गोठ्यावरच्या गाई दिल्या जातील. आणि सध्या गाई या पंच्याऐंशी हजार ऐंशी हजार या दरम्यान पंचवीस लिटर दुधाच्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गाई भेटतात. तर हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांचा फायदा होईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लोणी बाजाराबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील कमेंट करून कळवा. परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.